लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
राज्यातलं राजकारण बदलत चाललं. आपण बघितलं असेल काल मनसेनं काल उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हल्ला केला. त्यापूर्वी खरं तर उद्धव ठाकरे गटाने सुपाऱ्या फेकल्या. कसं बघताय या सगळ्या एकंदरीत राजकारण?
नाही, असे फेकाफेकी करणं हे चुकीचं आहे आणि राजकीय नेते महाराष्ट्रात फिरत असताना त्यांच्यावर असे दगडफेक, नारळफेक, चिखलफेक, सुपाऱ्या हे सगळं चुकीचं आहे आणि कधी महाराष्ट्रात अशी पद्धत नव्हती, ती आता सुरू झालेली दिसते.
काल शहाजीबापू पाटलांनी देखील टीका केली की आता आम्हाला फक्त आया बहिणीवरनं शिव्या द्यायच्या राहिल्यात.
फडणवीसांनी मोदी
शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, आगामी विधानसभेला आता फक्त शिवीगाळच करतील.
हे दोघंही कधीही तोल सोडून बोललेले नाहीत आणि शरद पवार साहेब तर कधीच बोललेले नाहीत. त्यामुळं बुडत्याचा पाय खोलात म्हणतात तशी ती परिस्थिती आहे. ते स्वतः सगळं मला आम्हाला असं करणार तसं करणार, कुणी काही करणार नाही. जनतांनीच त्यांची साथ सोडलेली आहे.
या सगळ्या परिस्थितीवरती अजित पवारांनी खरं तर संरक्षण मिळावं असं मागणी केलेली आहे.
अजित पवारांनी मागणी केली का अजित पवारांना दिलं संरक्षण?
दिलं म्हणजे त्यांनी दिलं गेलं संरक्षण. हां,
ठीक आहे ना, संरक्षण त्यांना गरज वाटत असेल आणि सरकारनं संरक्षण केलंच पाहिजे. सगळ्या राजकीय नेत्यांचं संरक्षण करणे जबाबदारी शेवटी सरकारची आहे. राज्यामध्ये लोकशाही जिवंत आहे हे दाखवण्यासाठी मुक्तपणाने प्रत्येकाचा वावर झाला पाहिजे, मुक्तपणाने कुणालाही बोलता आलं पाहिजे. त्याच्यावर अशा पद्धतीने चिखलफेक करणं, दगडफेक करणं हा त्यातला उपाय असं मला वाटत नाही.
फडणवीसांनी मोदी शहानी राजकारणात महाराष्ट्राच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केलं असं
असं फडणीस म्हटले?
अं, फडणवीस, मोदी आणि
हां,
फडणवीसांनी यांनी केलंय असं
शहा महाराष्ट्रात अं, राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केलंय.
असं कोण
तुम्हाला
असं वाटतंय का?
असं कोण म्हणतं?
कसं कसं तुम्हाला काय वाटतं?
असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, तुम्ही आउट ऑफ कोणत्या कॉन्टेक्स्ट मला हा प्रश्न विचारताय हे महत्त्वाचं आहे ना.
असं वाटतंय का तुम्हाला? नाही, तुम्हाला तुम्हाला काय वाटतं त्याला?
नाही नाही, माझ्या तोंडात काही वाक्य घालणं योग्य नाही. मला काही वाटत नाही, मी असा काही विचारही केलेला नाही.
काल देखील खरपूस टीका केली बा बार्शीमध्ये की ज्या टायमाला सत्तेतून पवार कुटुंब बाहेर असते त्या टायमाला असा मराठा आरक्षणाचा विषय बाहेर येतो.
असं कोण म्हटलं?
राऊत म्हणतात, राजा राऊत आमदार.
कुठले?
असं काही नाही आहे. त्यांचं आता काय झालं आहे, आता सरकारने निर्णय घेतला पाहिजे. सर्व ठिकाणी जरांगेंच्या मोठ्या मोठ्या सभा चालू आहेत. सरकारने त्यांना काय आश्वासन दिलं आहे, ओबीसी घटकांना काय आश्वासन दिलं आहे, त्याप्रमाणे आता सरकारने निर्णय घेतला पाहिजे. विरोधी पक्षाची भूमिका काय भूमिका काय हे विचारण्यात काही अर्थ नाही. आम्ही आमच्या भूमिका पहिल्या ज्या दोन मिटिंग झाल्या त्यात स्पष्ट सांगितलेल्या आहेत. आता सरकारने त्या दोघांची त्यानंतर ज्या चर्चा केल्या त्या आम्हाला माहीत नाहीत. सरकारने जरांगेंना काय आश्वासन दिलं, सरकारने ओबीसी समाजांना काय आश्वासन दिलं, हे त्यांनी जाहीर करावं, मग त्याच्यावर चर्चा होऊ शकते गरज वाटली तर. पण सरकारनेच आता निर्णय घ्यावा आणि त्यांचं सरकार आहे, दिवस संपत चालले आहेत त्यांचे, द्यायचंच असेल आरक्षण तर ते त्यांनी लवकर द्यावं. त्यासाठी विरोधी पक्षाकडे तोफा वळवण्याची काही गरज नाही. राज्यकर्ते तुम्ही आहात, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे.
आगामी विधानसभेला महाविकास आघाडीच्या किती जागा येतील?
महाविकास आघाडीच्या एकशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जागा येतील. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचंच वारं आहे.
गेलेले काही आमदार आपल्या संपर्कात आहेत?
संपर्कात तर बरेच जण आहेत, पण ते येणार आहेत असं गैरसमज मी त्यांच्याविषयी करणार नाही, कारण त्यांचं तिकडे जरा व्यवस्थित चाललेलं आहे आणि व्यवस्थित जमलेलं आहे आणि जुळणी व्यवस्थित केलेली आहे त्यांची. त्यामुळे आता एवढी सगळी सोडून आत्ता येणं, जनतेसाठी येणं हे त्यांना योग्य वाटत असेल असं मला वाटत नाही. आणि परत ईडीची टांगती तलवार आहे, त्यामुळे कोणी येण्याच्या बाबतीत फार उत्सुक असेल असं मला वाटत नाही. आम्ही नवे चेहरे हुडकतोय, नवे चेहरे पुढे येतील.
संजय राऊत म्हणतायत की अ, मातोश्रीच्या जवळ अ, मुसलमानांनी जे आम- अ, हे नारे दिले ते एकनाथ शिंदेच्या जवळचेच आहेत म्हणतात.
मला तपशील माहीत नाही, पण संजय राऊत माहिती घेऊन बोलतात असं माझा समज आहे. त्यामुळं त्यांनी जे विधान केलं आहे ते त्या दृष्टीनं माहिती घेऊनच केलं असेल.
तुम्ही लोकसभेच्या आधी अ, अकलूजमध्ये आला होता आणि म्हणला होता की मोहिते पाटील अ, इकडे येत आहेत, ही खूप ऐतिहासिक गोष्ट घटना आहे, वारं फिरलं आहे. त्याप्रमाणे होताना दिसतंय का आत्ता जी काय
तुम्हाला वारं फिरलं लक्षात आलं नाही अजून? किती लोकसभेचा निकाल, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी एकतीस ठिकाणी भाजपचा पराभव झाला.
ते विधानसभेला पण
ते अकलूजकरांनी, मोहिते पाटील साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रात, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात एक वेगळीच सुप्त लाट जी आली, ते वारं फिरले, सरकारच्या हातातून लोकप्रियता गेलेली आहे, लोक आता सरकारबरोबर नाहीत.
विधानसभेला पण तसं.
त्या विधानसभेत देखील हेच दिसेल. ते नुकसान होऊ नये म्हणून आता वारेमाप सगळे घोषणा सध्या चालू आहेत.
माळशिरसवर
हो.
ते महाविकास आघाडीचा निर्णय ज्या पक्षाला ही जागा जाईल त्या पक्षाचा निर्णय त्यानंतर जाहीर होतो. त्यामुळे महाविकास आघाडीचा आम्ही सगळ्यांनी पाळायचं ठरवलं आहे की कुठलीही जागा आता जाहीर करायची नाही. महाविकास आघाडीचे बैठक होऊन ज्या जागांच्या निर्णय होत जातील तसे आम्ही जाहीर करत जाऊ.
सोलापूर जिल्ह्यातले जुने सहकारी काही भेटतायत का आपल्याला?
भेटतात ना?
प्रचारकांची काही भेट झाली तशी?
नाही, त्यांची अलीकडे नाही झाली. तुम्ही सगळ्यांच्यावर लक्ष ठेवा आणि मला माहिती द्या. चला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.